आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात अनेक भटकी जनावरे वावरतात. त्यांना खाण्यासाठी पुरेसा चारा मिळत नाही. त्यामुळे अनेक जनावरे प्लास्टिक, घाण, कचरा वगैरे खात असतात. त्यामुळे गायींचे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले. अशाच प्रकारे सटाणा शहरातील एक गर्भवती गाय अत्यंत बिकट अशा परिस्थितीत असल्याची माहिती सटाणा शहरातील काही नागरिकांनी खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टर लोकेश अहिरे यांना देण्यात आली. क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर लोकेश घटनास्थळी पोहोचले. गर्भवती गायीची तपासणी त्यांनी केली असता पोटातील वासरू मेलेल्या अवस्थेत आहे असे लक्षात आले. खूपच अवघड अशी ही परिस्थिती होती. परंतु डॉक्टर लोकेश अहिरे यांनी त्यांचे गुरु डॉक्टर चंदन रुद्रवंशी यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनाने गायीची सुखरूपरित्या डिलिव्हरी केली. या गोमातेला जीवनदान देण्यात आले. या कामात त्यांना स्थानिक मित्रांची मोलाची मदत लाभली. डॉक्टर लोकेश अहिरे यांना खंत वाटली की ही घटना काही तासांपूर्वी समजली असती तर त्या नवजात वासरालाही जीवदान देऊ शकलो. यापुढे अशा प्रकारे भटके कोणतेही प्राणीजीव असल्यास त्वरित डॉक्टर लोकेश अहिरे यांना खालील मोबाईल फोनवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. डॉक्टर लोकेश अहिरे, 7403112507, मोरेनगर. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे.
खरं तर आपल्याबरोबर आज आहेत खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टर आपल्यासोबत आहेत. खरं तर आज सटाणा शहरामध्ये मोकाट जे जनावर आहेत, गोवंश आहेत किंवा मुके जनावर असतील की अनेक भागामध्ये ते फिरताना दिसतात, परंतु त्यांचे उदरनिर्वाह, ते काय खातात, काय पितात यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष नसतं. परंतु याच गोष्टीमुळे काय होतंय की अनेक गायी असतील, मुके जनावर असतील, त्यांच्या पोटामध्ये कुठेतरी कचरा वगैरे अशा गोष्टी निघत असतात आणि काही प्राण्यांना जीवाला मुकावं पण लागतं. खरं तर ही गोष्ट लाजिरवाणी आहे की जेही पशु धन आहे आपल्या सटाण्यामध्ये फिरणारे मुकाट जनावर आहेत, परंतु त्या जनावरांना त्यांचे मालक आहेत, परंतु ते मालक केव्हा होतात की जेव्हा त्या दूध देणार ती गाय, तेव्हा ते त्यांना ते आठवण येणार की आपली गाय आहे आणि आपण घेऊन जाणार. परंतु ती इतर कालावधीमध्ये गावामध्ये फिरत असते, काय खात असते याच्याकडे लक्ष नसतं. परंतु अशाच एक काल घटना घडली. एक गोवंश आपली गाय काल नामपूर रस्त्याला भिका गणपत यांच्या मॉल समोर एक फिरत असताना तिथे त्यांना पडलेली दिसते. काही मित्रांनी आपले पशुवैद्यकीय डॉक्टर जे आहेत यांना कॉल केला आणि काल त्या गाय गोमातेला त्यांनी एक नवीन जीवदान दिलंय. खरं तर काय घटना घडली होती काल, आपण त्यांच्याकडनंच जाणूया. दादा, मला खरं सांगा, काल नेमकं काय झालं होतं? आपल्या मित्रांनी फोन केला आणि आपण तत्परतेने धावत गेलात. धावत गेल्यानंतर आपण तिथं काय केलं आणि काय पाहिलं आणि पुढचं नियोजन कसं केलं तुम्ही?
नमस्कार, मी खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टर लोकेश अहिरे. काल मला शिवम हार्डवेअरचे संचालक यांचा फोन आला की अशा अशा ठिकाणी एका गाईला खूप त्रास होतोय, तर तेवढं येऊन जा. तर मी तिथे 15 मिनिटाच्या आत तिथे पोहोचलो.
त्यानंतर तिची कंडिशन बघितली तर तिला डिलिव्हरी होण्यासाठी त्रास होत होता. तर मी माझ्या मित्रांना तशी बातमी कळवली. त्वरित ते लगेच त्या स्पॉटला पोचले. तर मी चेक केल्यावर टॉर्शन म्हणजे गर्भाशयाला तिचा पीळ पडलेला होता. त्या अवस्थेत ती दिवसभरापासून खूप त्रस्त होती. त्यानंतर मी मित्रांना बोलून तर आम्ही तिच्यावर ऑपरेशन केलं. म्हणजे तिला पलटी वगैरे मारून सगळी प्रोसेस पूर्ण करून तिला मोकळं केलं. परंतु तीच गोष्ट मला काही तासापूर्वी जर कळाली असती तर जे वासरू आपल्या मेलेलं बाहेर काढलं ते जिवंत पद्धतीने आलं असतं. परंतु आता सर्व काही आपल्या हातात राहत नाही, पण आपण गाईचा जीव वाचवला हेच आम्हाला खूप मनाला चांगलं वाटतं. त्यामागे खूप मोठा हात म्हणजे माझे गुरु डॉक्टर रुद्रवंशी सर यांचा. तर या पद्धतीने आम्ही कालचं ऑपरेशन सक्सेस केलं.
अनेक मित्रांनी तुम्हाला सहकार्य केलं याच्यामध्ये. आणि असेच खरोखर सांगायला गेलं तर अनेक या डॉक्टरांचं अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे की गावातील भटके कुत्रे असतील, जनावर असतील, अनेक वेळा यांनी ऑपरेशन केले, उपचार केलेले आहेत, आम्ही बघत होतो. परंतु आज त्यांना खरोखर बोलवायचं आणि त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं होतं की आपण ही डॉक्टर नसून उपयोग नाही, परंतु आपण समाजात काय देणं लागतो या नात्याने वागत असतात. खरोखर त्यांचं अभिनंदन. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव सर, मी सचिन सोनवणे, सटाणा.